अकोल्यातील Barshitakli शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत आमदारांच्या घरासमोर मोर्चा काढला. पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानानंतरही मदत मिळाली नाही याचा आक्रोश शेतकऱ्यांनी व्यक्त केला. शेवटी प्रशासनाने तातडीने मदतीसाठी पुढाकार घेण्याचे आश्वासन दिले. Akola जिल्ह्यातील Barshitakli तालुक्यातील शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून नैसर्गिक आपत्तीमुळे गंभीर संकटात सापडले आहेत. जून ते सप्टेंबर या काळात झालेल्या अतिवृष्टीमुळे कपाशी आणि सोयाबीनसारख्या हंगामी पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या तक्रारी असूनही पंचनामे वेळेवर झाले नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचा रोष वाढत गेला. तीस सप्टेंबर रोजी सकाळी एल्गार समितीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी थेट स्थानिक आमदारांच्या निवासस्थानासमोर मोर्चा काढला. शेतकऱ्यांनी आम्ही मतदान दिलं, आता मदतीसाठी लढावं लागतं का, असा संतापजनक प्रश्न केला. या आंदोलनादरम्यान शेतकरी प्रतिनिधींनी आमदारांना थेट मदतीची मागणी केली. चर्चेनंतर अखेर प्रशासनाने तात्काळ तहसीलदार व जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत सविस्तर अहवाल पाठवण्याचे आश्वासन दिले. तसेच मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनाही मदतीसाठी कळविण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार मदतीची रक्कम लवकरात लवकर खात्यात जमा व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या मोर्चामुळे तालुक्यात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मात्र अखेर प्रशासनाच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती शांत झाली.